हॅलो प्रमोद महाने सर, मला आवडेल तुमच्याबद्दल थोडी माहिती जाणून घेण्यासाठी की तुम्ही हे कसं इन्व्हॉल्व झालात आणि ही सुरुवात कशी झाली, कशापासून झाली, वगैरे थोडक्यात तुमच्याबद्दल थोडी माहिती द्या.
हो. <clears throat> मी स्वतः अ, एक वेटरनरी प्रोफेशनल आहे. अ, पंचवीस वर्षापूर्वी मी आर एम एल कॉलनीला वेटरनरी डॉक्टर होतो. त्याच्यानंतर मी न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीला जॉईन केले. मी खूप मोठे मोठे प्रोजेक्टचं इन्शुरन्स केलेलं आहे आणि कंपनी लियाझन ऑफिसरसुद्धा राहिलेलो आहे. त्याच्यानंतर मी न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीच्या जपानला पोस्टेड झालो. तर माझी एक क्युरिओसिटी राहिली की मी जे इन्शुरन्स करतो ज्या कंपनीसाठी, तर ते लोक काय करतात, तर हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न केला. त्याच्यानंतर इथे मला बऱ्याचशा कंपन्या जपानमध्ये अशा मिळाल्या की तिथे घरोघरी रिसर्च मिळाला. माझ्या कंपन्या मी जेव्हा इन्शुरन्स करायचो तेव्हा ह्या कंपन्या काय करतात याची जाणीव मला झाली आणि या टेक्नॉलॉजीचा आपल्या भारताला कसा उपयोग होईल आणि चांगला उपयोग होईल आणि आपल्या देशाला याची गरज आहे असं मला वाटलं. आणि त्याच्यानुसार मग मी हे प्रॉडक्ट जे फक्त जपानमध्येच वापरलं जातात आणि जपानीज लोक हे जे आहेत पहिल्यांदा आपल्या देशाला महत्त्व देतात, पण जपानमध्ये वापरतात, त्याच्यानंतर बाहेर देशामध्ये त्यांना काही रस नसतो आणि ते आपल्या देशाचा साठी ते प्रॉडक्ट यूज करतात. पण मला असं वाटलं की हे प्रॉडक्ट इथे इंडियाला, आपल्या भारताला उपयोगात पडतील. त्याच्यामुळे मी जे प्रॉडक्ट हे आहेत ते आपल्या देशाला उपयोग आहेत आणि फक्त जपानमध्येच आहेत, जपानच्या बाहेर कोणत्या जगालासुद्धा माहीत नाही. हे अनएक्सप्लोर प्रॉडक्ट ज्या छोट्या छोट्या कंपन्या बनवतात ते प्रॉडक्ट इतके चांगले आहेत की ते आपल्या देशाला उपयोग पडतील. त्या दृष्टिकोनातून मी हे एक एक प्रॉडक्ट मी इथे आणू इच्छित आहे. पहिला जो प्रॉडक्ट मी हे केला की एक पोल्युशन, आपल्याकडे इंडस्ट्रियल आणि व्हेकल पोल्युशन जास्त आहे, त्याच्यामुळे साधारणतः हार्ट अटॅकपेक्षा पोल्युशननी जास्त लोक मरतात. तर रो आपलं पोल्युशन जेव्हा कमी होईल तर त्याचा फायदा कसा व्हावा त्यासाठी एक मी सोल्युशन इथे आणलं, त्याचा उपयोग लोक करत आहेत. दुसरं प्रॉडक्ट म्हणजे आपल्या देशाला हे जो पॉवर पेंट आहे याचा पण उपयोग होईल. असे एक एक प्रॉडक्ट मी इथे आणू इच्छित आहे जे की आपल्या लोकांचं पण भलं होईल आणि आपल्या देशाला जपानीज लोकांच्या कंपन्यासुद्धा इथे येतील आणि आपल्या देशाला ज्या नवीन वर्ग आहे त्यांना रोजगारसुद्धा मिळेल.
ओके, तर कंपनीचं नाव आहे वेन्स लिमिटेड कंपनी.
हां, मी माझ्या जपानीज लोकांच्या संपर्कात आल्यामुळे त्यांनी सांग तिथे जे रूल्स आहेत त्याप्रमाणे आपण जे काही कार्य करतो तर त्या लोकांनी मला सांगितलं की तुम्ही एक कंपनी तिथे तुमच्या नावाने उघडायला पाहिजे. तर जर मी पाच वर्ष माझे कंप्लीट झाल्यानंतर न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीमध्ये, त्याच्यानंतर मी एक माझी स्वतःची कंपनी उघडली आणि त्या कंपनी थ्रू मी टेक्नॉलॉजी ट्रान्सफर, जपानी टेक्नॉलॉ टेक्नॉलॉजी ट्रान्सफर आणि पुन्हा रिसर्च प्रॉडक्ट हे भारतातच नव्हे तर इतर देशांनासुद्धा चांगल्या प्रॉडक्टची मी माहिती करून देत आहे.
ओके. आणि हे तुम्हाला असं का वाटलं आणि केव्हा वाटलं की अ, भारतासाठी हे जे प्रोडक्ट जे तुम्ही आता मॅन्युफॅक्चर करणार आहात तिकडे जाऊन, की भारतासाठी खरंच खूप उपयोगी आहे, असं तुम्हाला हे केव्हा आणि कधी वाटलं?
हां, मी जेव्हा इथे होतो त्यावेळेसच मला आपल्या देशाच्या समस्या मला माहीत होत्या आणि मला माहीत होतं की जपान हे प्रगत कंट्री आहे, आपल्यापेक्षा खूप वर्ष म्हणजे प्रगत आहे आणि ते लोक जपानीची जी टेक्नॉलॉजी तिथे गेल्यानंतर मी अनुभवली तिथे खूप प्रामाणिक लोक आहेत, पोलाईट लोक आहेत आणि टेक्नॉलॉजी खूप छान आहे आणि वक्तशीरपणा हे माझ्या मनामध्ये आलं की त्यांच्याकडे जे प्रॉडक्ट ते वापरतात साधारणतः प्रत्येक क्षेत्रामध्ये नवीन नवीन नाविन्य प्रॉडक्ट आहेत. दोन हजार पस्तीसमध्ये पाणी कसं निघणार आहे त्याच्यावर त्याचं संशोधन चालू आहे आणि ते पाणी कसं राहणार त्यासाठी ते रिसर्च आतापासून करत आहेत. तर ते असे प्रॉडक्ट आपल्याकडे देशाला यावं, टेक त्यांची टेक्नॉलॉजी इकडे यावी, आपल्या देशांनासुद्धा त्याचा उपयोग करता यावा आणि उपभोग घेता यावा, या दृष्टिकोनातून मला असं वाटलं की आपण या देशा हे जपानीज टेक्नॉलॉजी जे प्रॉडक्ट्स आहेत ते आपल्या देशाच्या लोकांना माहिती करून द्यावेत. त्या उद्देशाने मला खूप दिवसापासून जिज्ञासा होती आणि आतुरता होती की हे प्रॉडक्ट समजा आपण इथे आणलेत तर जपानीज कंपनी आणि इंडियन कंपनी दोघांची सांगड घालता येईल आणि एक नवीनसुद्धा प्रॉडक्ट तयार करता येईल. आणि भा इन आपलं भारत आणि जपान हे दोघंही स्ट्रॅटेजिक पार्टनर आहेत, नैसर्गिक पार्टनर आहेत. त्याच्यामुळं दोघांचंही दोघंही देशाचं आपली ही आर्थिक देवाणघेवाण आणि ट्रेड खूप छान प्रमाणे चालू आहे. तर आपल्या लोक लोकांनासुद्धा त्याचा रोजगार वाढीसाठी मदत होईल. आताच मी एक म्युन्सिपल वेस्टपासून हायड्रोजन कसं निर्माण करावं याच्या ह्या क प्रोजेक्टवर मी काम करत आहेत. माझ्यासोबत टाटा इकोफर्स्ट, त्याच्यानंतर Hindustan petroleum corporation, I I टीसोबत एक डेमॉन्स्ट्रेशन युनिट मी इथे करणार आहे. आणि हायड्रोजनची गरज जेव्हा फॉसिल फ्यू फ्यूल जे संपणार, पेट्रोल वगैरे संपणार, तेव्हा हायड्रोजनवरच आपलं संपूर्ण हे चालणार, गाड्या वगैरे सर्व याचा उपयोग खूप होणार आणि पृथ्वीचं जे पोल्युशन आहे ते पण कमी होईल, म मदत करण्यास कमी होईल. तर ह्या प्रॉडक्ट आणि आपल्याकडे कचरा जास्त आहे, प्रत्येक ठिकाणी आपल्या देशामध्ये निवारण त्याचं होत नाही. तर दोन्ही गोष्टी साध्य होतील, आपल्याकडून त्या कचऱ्याचं पण निवारण होईल आणि हायड्रोजन गॅससुद्धा उपयोगी होईल, त्या ज्याच्याकडून गाड्यासुद्धा चालणं चालवण्यात येतील, प्रक्ष इलेक्ट्रिसिटी निर्माण करण्यात येईल आणि इतर क्षेत्रामध्ये हायड्रोजनचा उपयोगसुद्धा करता येईल. तर याप्रमाणे तो उद्देश घेऊन मी वेस्ट म्हणजे म्युनिसिपल वेस्टपासून हायड्रोजन कसा निर्माण करावा आणि त्यानुसार आमचा लाँग टर्म गोल आहे की हायड्रोजन.